होते तेवढेच ते सहृदयी सुद्धा होते, माणसांवरती प्रेम करणारे सुद्धा होते. अशा प्रकारे त्यांनी मोफत शिक्षणाचा कायदा केला आणि व्यवहाराच्या दृष्टीनं त्यासाठी खर्च किती येईल, प्राथमिक शाळा काढण्यासाठी खर्च किती येईल, 1874च्या काळात 100-150 वर्षापूर्वी व्यवहाराच्या दृष्टीनं त्यांनी 1 लाख रुपयांचा व्यावहारिक दृष्टिकोन खर्चाचा काढला. आणि 1 लाख रुपये उभा कुठून करायचे, तर स्वतःच्या दरबारातल्या खजिन्यातून 80,000 रुपये द्यायचे आणि देवस्थानच्या संस्थानाकडून 20,000 रुपये घ्यायचे. मग ह्या 1 लाख रुपयामध्ये लगेच शाळा बांधायच्या का, तर नाही. ज्या ठिकाणी शाळांची सोय असेल अशी ठिकाणं त्यांनी निवडली. धर्मशाळा, चावड्या, देवस्थानं, त्यानंतर झाडाखालची ठिकाणं, अशा ठिकाणी शाळा भरवल्या जाऊ लागल्या. आणि ज्या ठिकाणी अजिबातच सोय नाही अशा ठिकाणी शाळेची इमारत बांधली गेली. 1 लाखामधून शाळेच्या इमारती बांधलेल्या राहिलेल्या निधीचं काय करायचं, तर तो निधी इतरत्र न खर्च करता तो शाळेसाठीच खर्च करायचा असंही सांगितलं. म्हणून शाहू महाराजांना द्रष्टा लोकनेता असं म्हटलं जातं. इतका दूरदृष्टिकोन त्यांच्याकडे होता. अशा पद्धतीनं त्यांच्या शिक्षणामधला एक टप्पा मी तुम्हाला थोडासा माहिती करून दिला. त्यावेळचं शिक्षण फक्त धडे वाचायचे आणि मार्क मिळवायचे आणि नोकरी मिळवायची अशा पद्धतीचं नव्हतं, तर त्या काळचं शिक्षण जे होतं त्या माणसाच्या जन्मामध्ये आयुष्यामध्ये बदल झाला पाहिजे, माणसाला शब्दांचा वापर कसा करावा हे कळलं पाहिजे, माणसामध्ये संवेदनशीलता आली पाहिजे, अशा पद्धतीचं शिक्षण द्यायचं होतं. आणि त्या पद्धतीचं शिक्षण दिलं जातंय का नाही हे स्वतः शाहू महाराज तपासून पाहत होते. अशा प्रकारची शिक्षण पद्धती उभी करून त्यांनी बहुजन समाजाचा उद्धार करण्यासाठी आपलं सारं आयुष्य वेचलं. त्यानंतर बघा त्यांचे शेवटचे दिवस, 48 वर्षाचं आयुष्य लाभ, शेवटचे क्षण त्यांनी कसे घालवले. अतिशय कष्ट केल्यामुळं त्यांची तब्येत खालावत आणि डॉक्टरांनी त्यांना विश्रांती घ्यायला सांगितली होती. त्यांचा मुलगा प्रिन्स, धाकटा मुलगा प्रिन्स याचं निधन झालं आणि तेव्हापासून महाराज निराश राहत असत. महाराजांनी राजमहाल सोडला आणि महाराज आश्रमात जाऊन राहिले. एक सामान्य जीवन ते जगू लागले. आश्रमातूनच ते रयतेची सेवा आणि कामे सुद्धा करत होते. त्यांनी कामात कधीही कुचराई केली नाही आणि त्यांना आजार असा होता की अचानक त्यांचं वजन वाढायचं, वजन वाढण्याचा आजार शाहू महाराजांना होता. त्याचबरोबर त्यांना शुगर सुद्धा होती आणि हृदयाचा त्रास सुद्धा होता. हृदयाचं एक मोठं ऑपरेशन त्यांचं झालेलं होतं. आणि बडोदा नरेश गायकवाड यांची नात आणि बापूराजे यांचा विवाह छत्रपती शाहू महाराजांनी ठरवला होता. आणि बडोद्याला तुमच्या विवाहासाठी मी येणार असं वचन त्यांनी दिलं होतं. पूर्वीची लोक वचनं खूप पाळायची. आणि मग बडोद्याला जायची वेळ आली, त्यांची तब्येत अचानक बिघडली, म्हणून शाहू महाराज डॉक्टरांकडे गेले. डॉक्टरांनी सांगितलं की तुमची तब्येत बिघडलेली आहे, तुम्हाला एवढा प्रवास झेपणार नाही. तरी सुद्धा शब्द दिलेला होता म्हणून शाहू महाराजांनी डॉक्टरांचं ऐकलं नाही आणि शाहू महाराज विवाहासाठी बडोद्याकडे रवाना झाले. बडोद्याला पोहोचले. 30 एप्रिल 1922 साली विवाह संपन्न झाला. आणि आता आपली धडगत नाही, आपले हे शेवटचा काळ आहे असं त्यांना कळून येत होतं. शाहू महाराज बडोद्याहून मुंबईला आले आणि मुंबईत आल्यानंतर त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलं की मला आता साठेमारीचा खेळ खेळायचा आहे. मुलांनी लक्ष द्यायचंय, साठेमारीचा खेळ म्हणजे काय बघा. मदोन्मत्त झालेला हत्ती जो असतो त्या हत्तीवर काबू मिळवायचा असतो, त्या हत्तीचं स्वारस्य करायचं असतं. एकतर तब्येत खालावलेली आहे, तब्येत साथ देत नाही आणि हत्ती केवढा मोठा आणि तो मदोन्मत्त झालेला आहे, त्याच्यावर स्वारस्य करण्याची इच्छा शाहू महाराजांना झाली आणि इलाज चालला नाही, राजाचा आदेश म्हणून सगळ्यांना पाळावा लागला. मदोन्मत्त हत्ती मैदानात आणला गेला, राजांना उभा केलं आणि राजांसोबत हत्तीचा हल्ला सुरू झाला. 2 हल्ले झाले. तिसऱ्या हल्ल्याला महाराज संपणार एवढ्या जवळच असलेला घोडेस्वार त्यानं तो वार आपल्या स्वतःवर घेतला आणि महाराजांचा जीव वाचवला. रयतेचा पोशिंदा घोडेस्वारानं वाचवला आणि हा प्रसंग इथं संपला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं, त्यांच्या प्रजेला सांगितलं की मला शिकारीला जायचंय. शिकार करायची त्यांना खूप आवड होती. 2च मिनिटं. आणि मग ते काही सशा मांजराची शिकार करत नव्हते, मोठे धाडसी राजे असल्यामुळं चित्त्याची शिकार करत होते. शिकारीला गेले, शिकार झाली, तोही प्रसंग संपला. आणि तिसरा प्रसंग असा की प्रबोधनकार ठाकरे यांना बोलवायला सांगितलं आणि त्यांनी सांगितलं, प्रताप आणि रोगेबंधू यांच्यावर त्या दोघांमध्ये खूप दीर्घ अशी चर्चा झाली आणि प्रताप आणि रोगेबंधू यांच्यावरती तुम्हाला ग्रंथ लिहायचा आहे असं वचन मला द्या. आणि प्रबोधनकार ठाकरे यांनाही कळून चुकलं की महाराजांची शेवटची इच्छा आहे, आपण पूर्ण करायला हवी. पाणावलेल्या डोळ्यांनी प्रबोधनकार ठाकरेंनी सुद्धा मान डोलावली, त्यांना वचन दिलं की मी हा ग्रंथ पूर्ण करतो आणि त्यांनी त्यांना तसं वचन दिलं. आणि दुसऱ्याच दिवशी 6 मे 1922 रोजी छत्रपती शाहू महाराजांचा अंत झाला.